प्रत्येक व्यक्तीला काही ना काही प्राणी आवडतो. काहींना गोड दिसणारी ससे, मांजरे आवडतात, तर काहींना गोडगोड चिमण्या आणि पोपटसारखे पक्षी प्रिय असतात. मला मात्र कुत्रा हा प्राणी खूप आवडतो. तो फक्त एक पाळीव प्राणी नसून तो माणसाचा सर्वात चांगला मित्र आहे. कुत्र्याची ओळख. कुत्रा हा एक चार पायांचा पाळीव प्राणी आहे. त्याच्या तोंडात तीक्ष्ण दात असतात, जे त्याला अन्न चावण्यासाठी मदत करतात. त्याचे कान नेहमी सावध असतात आणि तो कोणताही आवाज पटकन ओळखतो. कुत्र्याच्या अनेक जाती असतात, जसे की Labrador, German shepherd, Doberman, pug आणि इंडियन पॅरियाह डॉग. काही कुत्रे लहान असतात, तर काही कुत्रे खूप मोठे आणि ताकदवान असतात. कुत्र्याचे गुणधर्म. कुत्रा हा इमानदार, हुशार आणि प्रेमळ प्राणी आहे. तो आपल्या मालकावर अतूट प्रेम करतो आणि त्याचे संरक्षण करतो. कुत्र्याची सुगंध ओळखण्याची क्षमता खूप प्रखर असते, म्हणूनच पोलीस आणि लष्करात कुत्र्यांचा वापर शोध आणि बचाव मोहिमांसाठी केला जातो. कुत्रा हा सतत सतर्क राहणारा प्राणी आहे. तो आपल्या घराचे आणि कुटुंबाचे चोख रक्षण करतो. जर कोणी अनोळखी व्यक्ती घरात आली, तर तो भुंकून मालकाला सावध करतो. त्यामुळे तो एक उत्तम राखणदार आहे. मानवाच्या जीवनातील कुत्र्याचे महत्त्व. कुत्र्याचे मानवाच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्राचीन काळापासून मानवाने कुत्र्याला आपला सहचर बनवले आहे. अंध लोकांसाठी मार्गदर्शक म्हणून काही प्रशिक्षित कुत्र्यांचा उपयोग केला जातो. तसेच लष्करी आणि पोलीस दलात कुत्र्यांचा शोध मोहिमा, स्फोटके ओळखणे आणि बचाव कार्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर उपयोग केला जातो. आजकाल कुत्र्यांना पाळीव प्राणी म्हणून घरात ठेवण्याचा मोठा ट्रेंड आहे. अनेक लोक आपल्या कुत्र्यांना कुटुंबाचा एक भाग मानतात आणि त्यांची खूप काळजी घेतात.
निष्कर्ष, माझ्यासाठी कुत्रा हा फक्त एक पाळीव प्राणी नाही, तर तो माझा खरा मित्र आहे. त्याची निष्ठा, प्रेम आणि विश्वासार्हता यामुळे तो सर्वांच्याच हृदयात विशेष स्थान मिळवतो. कुत्रा पाळल्याने फक्त घराचे रक्षण होत नाही, तर एक निस्वार्थी आणि प्रेमळ सोबती मिळतो. म्हणूनच कुत्रा हा माझा आवडता प्राणी आहे.